केळी उत्पादनात आणि निर्यातीत सोलापूर जिल्हा अग्रेसर आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेब यांच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याचा केळी निर्यात क्षेत्रात समावेश करून घेतला आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रातून बारा लाख त्रेचाळीस हजार आठशे नव्याण्णव मेट्रिक टन केळीची निर्यात होऊन यातील सुमारे आठ लाख सव्वीस हजार तीनशे बावीस मेट्रिक टन केळी सोलापूर जिल्ह्यातून एक्सपोर्ट झाली. राज्यातून होणाऱ्या निर्यातीत सोलापूरचा वाटा सुमारे सहासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतका होता. त्यामुळे हवामान, मृदा परीक्षण, केळीच्या विविध जाती, लागवडीचे तंत्रज्ञान, रोग व किडींचे व्यवस्थापन, शिक्षण व प्रशिक्षण या दृष्टीने अभ्यास आणि उपाययोजना करण्यासाठी केळी संशोधन केंद्राची गरज आहे. या ठिकाणी कृषी विभागाच्या फळरोपवाटिकेची व महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या कोरडवाहू संशोधन केंद्राची एकूण शंभर एकर जागा उपलब्ध आहे. शेलगाव तालुका करमाळा येथील या जागेवर केळी संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचे शासनाने संबंधित विभागाला आदेश देण्यात आले होते. तशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे आला आहे का, यावर शासनानं काय कार्यवाही केली, अशा प्रकारचा लक्षवेधी प्रश्न रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सभागृहात उपस्थित केला. यासह कोरडवाहू संशोधन केंद्राची महात्मा फुले कृषी विद्यापीठाने व तालुका फळवाटिकेची कृषी विभागाने जागा उपलब्ध करून देणे योग्य होणार नाही असं सांगितलं आहे. मात्र सोलापूर जिल्ह्यात मोहोळ येथे दुसरी कोरडवाहू संशोधन केंद्र सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील केळी संशोधन केंद्र महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं आहे. त्या धर्तीवर महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत केळी संशोधन केंद्र सुरू करण्यासाठी उच्च शिक्षण व तंत्रशिक्षण विभाग, विद्यापीठ आणि कृषी विभाग व संबंधित अधिकारी यांची बैठक लावण्याची मागणीही रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केली. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याच्या दृष्टीने केळी फळपिकाचा भाऊसाहेब फुंडकर योजनेत समावेश करण्याची मागणीही त्यांनी केली. जागतिक बाजारपेठेसाठी एकाच ब्रँडने व्यवस्था उभी करणं गरजेचं आहे. निर्यातीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातून जागतिक दर्जाचा केळीचा ब्रँड तयार होण्यासाठी प्रयत्न करावेत. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरणांतर्गत राज्यस्तरीय लॉजिस्टिक पार्क सोलापूर जिल्ह्यात निर्माण करण्यात यावेत अशा मागण्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सभागृहात केल्या.
करमाळा तालुक्यातील शेळगाव येथील केळी संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचे शासनाने संबंधित विभागाला आदेश देण्यात आले होते. तशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे आला आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यामुळं शासनानं प्रक्रिया सुरू केली होती, जे उत्तर नकारात्मक आलेलं आहे हेच मुळात उत्तर चुकीचं आहे. कृषी विद्यापीठाची पन्नास एकर जागा आहे आणि शासनाची पन्नास एकर जागा आहे करमाळा तालुक्यामध्ये, आणि ही इथं संशोधन केंद्र व्हावं अशा प्रकारची मागणी मी सातत्यानं करत आलेलो आहे. त्यामुळे माझा प्रश्न आहे की जळगावमध्ये राहुरी विद्यापीठाच्या माध्यमातून संशोधन केंद्र आहे, किती एकरावर आहे? आणि नांदेड जिल्ह्यात जर पंधरा हजार हेक्टर क्षेत्र असेल तर तिथं किती हेक्टरवरती संशोधन केंद्र आहे?